हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर सर्वजण तुम्ही चांगले असतात अशी मी देवाजवळ प्रार्थना करते. मी बऱ्याच दिवसातनं व्हिडिओ बनवलेला आहे, कारण मी गावी होती. गावी असल्याच्या कारणामुळे मला व्हिडिओ बनवता आले नाही, थोडंसं प्रॉब्लेम पण झालं होतं. तर मी हा एक छोटासा व्हिडिओ टाकत आहे. मी आहे नाशिकला आडगाव या ठिकाणी. तर तुम्ही बघू शकता, एकदम बघा किती मस्त असं वातावरण आहे. बघा, हे बघा एकदम मस्त. आणि आमच्या आईच्या इकडे म्हणजे बघा ते शंकर भगवानांचं मस्त असं प्रसिद्ध आणि पावन होणारं असं मंदिर आहे. हे बघा, तुम्हाला आवाज येत असेल, खूप छान. आणि तुम्ही बघू शकता इतकं मस्त मंदिर आहे. खूप आपले शंकर भगवान यांचं मंदिर आहे, खूप मस्त. बघा तुम्ही बघू शकता मस्त. आणि तिथे भजन पण होतात त्यांचं, शंकर भगवान यांची आपली जी मनामध्ये काही इच्छा असतील ते खूप असं पावन होणारं मंदिर आहे. आणि इतकं मंदिर मस्त आहे, ते लांबूनच इतकं छान दिसतंय, तर ते जवळ जाऊन बघा किती मस्त दिसत असते. तेव्हा तुम्ही बघू शकता. आणि वातावरण तर बघा इतकं मस्त आहे ना, खूप छान आहे. ढग पण बघा एकदम कसे आहेत, एकदम असं वाटतं ते आपल्या संग बोलतायत. तुम्ही बघू शकता पक्ष्यांचा वगैरे आवाज येतोय. खूप मस्त वातावरण आहे. तेव्हा बघा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम मला तर खूप छान आवडलं इकडचं वातावरण, एकदम मस्त एकदम. बघा तुम्ही बघू शकता एकदम. हे बघा, हे बघा तिथे गाणी पण लावलेली आहेत आणि एवढी छान गाणी लावलेली आहेत, एकदम मन एकदम शांत होऊन गेलेलं आहे ते गाणी ऐकल्यामुळे. एकदम मस्त वातावरण आहे. आज मी तुम्हाला बघा ते एकदम नाशिककडचं आमचं आडगावचं एकदम असं मस्त वातावरण दाखवत आहे. बघा तुम्ही बघू शकता. चॅनलला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त असं बघा. खूपच छान, एकदम मस्त असं बघा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप ऐकला जात आहे आणि तो एकदम कानालाही मस्त पडत आहे. आणि सर्व तिथे बघा पाया पडायला पण जात आहेत. एकदम छान वाटतंय, एकदम मस्त. वाव, मस्त एकदम. तेव्हा लांब कुठे जायची गरज नाही आम्हाला मंदिरामध्ये. इथे जवळच, घराच्या एकदम जवळच अंतरावर असं मंदिर आहे. एकदम मस्त आणि प्रसन्न वाटत आहे. प्लीज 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 आवडल्यास चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, हर हर महादेव अशा मंत्रांचा जप केलेला जात आहे मंदिरामध्ये. एकदम खूप छान असं मंदिर आहे. हे नाशिकमध्ये आहे, आडगावजवळ. तेव्हा बघा तुम्ही या आणि नक्कीच या मंदिराचं दर्शन घ्या, खूप मस्त आहे. चला तर मग भेटूया पुढे पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला okay, bye bye, take care, काळजी घ्या.